त्यामुळे आढळून राहिलेले आहे काहींनी कुलदेवता कुलदैवत सोडून बलदी दैवत देवाऱ्यात ठेवले ग्रामदैवत काही इष्टदैवत काही स्थापित दैवत यातला भेद कळत नाही गावा मिळून स्थापन केलेल्या देवतेला ग्रामदेवता म्हणतात त्यांचा कुलदेवतेशी काही संबंध नाही ती आई नसून ती मावशी आहे पण आम्ही काय केलं मावशीला स्थापन केलं नाही माहितच नाही त्यामुळं अनेक प्रकारचे रोष अनेक प्रकारचे कोप कुटुंबियांना भोगावे लागतात अज्ञानपणामुळं हा अज्ञानपणाचा भाग म्हणून या कार्यशाळेत संज्ञान होण्यासाठी सेवा कुलदेवतेची <coughs> महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं महाराष्ट्रात सात हजार कुळांची कुलस्वामिनी तुळजापूर कोल्हापूर सप्तशृंग आणि माहूर या चार आहेत या चारच आहेत पाचवन या व्यतिरिक्त ज्या देवता आहेत त्या स्थान देवता आहेत स्थापित देवता आहेत आराध्य देवता आहेत ग्राम देवता आहेत त्या कुलदेवता नाहीत हे पहिलं आपल्या डोक्यात करावं हो की आपली आई कोणती आहे मावशी कोणती आहे आपल्या गत काही पुन्हा त्याच पुनर्प्रकाशन यासाठी केलं होतं महाराष्ट्रातल्या सात हजार कुळांच्या कुलस्वामिनीचा त्यामध्ये उल्लेख आहे की तुळजापूरच्या आडनाव असणारी कुळ आहेत कोल्हापूर आडनाव असणारे डोई फोडे आहेत इंगळे आहेत यांची कोल्हापूरची देवी आहेत त्यांना माहित नाही पगार आहेत आहेत त्यांची रेणूक आहेत अहिरे वेगळे आहेर वेगळे अनेक असे संभ्रम तयार करणारी आडनाव असून आजही महाराष्ट्रामध्ये आज अनेक फुळांना देवी माहीत नाही काहींनी आपली आडनावं बदलवलेली आहेत नाशिककर औरंगाबादकर गावाच आडनाव लावून कर लावलेलं आहे ती आडनाव कोळ आडनाव नाहीत जोशी कुलकर्णी ही आडनाव नाहीत हे पुढच्या पिढ्यांना माहिती करताना आपल्या सर्टिफिकेटवर वर आपलं आपला टाकावं अंशात का व्हायला कोळ टाकावा आपलं जे मूळ कोळ आहे ते पुढच्या पिढ्यांना कळे पाटील हे कॉमन आडनावे पाटील की केले झाले पाटील म्हणून आपल्या कुळाचा उल्लेख जर केला तर हे बहिणींकडे पौरोहित्याच काम या कार्यानं विश्वासपूर्वक पोचवलेलं आहे म्हणून आपण त्या विश्वासाला सामोरं जाऊन पुढील पिढ्यांना आपले कुलधर्म कुलाचार गोत्र नवरात्र देवी खंडोबा याचं महत्त्व सांग